आधी अवकाळी आणि आता मान्सूनच्या तडाख्याने कांदा उत्पादक शेतकऱ्याला मोठा फटका बसला. त्यामुळे शेतकऱ्यांचे वार्षिक आर्थिक गणित कोलमडलं आहे. त्यामुळे पुढचा काळात जगावं कसं असा प्रश्न कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पडलाय. पुणे जिल्ह्यात गेल्या 15 ते 20 दिवसांपासून पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. त्यामुळे शेतात व चाळीत साठवून ठेवलेला कांदा भिजला, तर अनेक ठिकाणी काढणीला आलेला कांदा न काढल्याने त्याचं नुकसान झाल्याचं चित्र समोर आलंय. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाल्याने चांगला भाव मिळेल हे त्यांचं स्वप्न भंगलंय. उत्तर पुणे जिल्ह्यात पडलेल्या मुसळधार पावसाने कांदा पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. Ambegaon तालुक्यातील पोंदेवाडी येथे शेतकऱ्याचं पावसात कांदा भिजल्याने लाखो रुपयांचं नुकसान झालंय. निलेश पडवळ असं या शेतकऱ्याचं नाव. या शेतकऱ्याने वखरीत साठवण्यासाठी ठेवलेला 125 पिशवी कांदा हा अचानक पडलेल्या मुसळधार पावसाने पूर्णपणे भिजलाय. या कांद्याच्या भोवती पूर्णपणे तळं साचलं असून यात हा कांदा सडून खराब झालाय. हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेल्याने या शेतकरी कुटुंबाचे अश्रू अनावर झालेत.
खरं तर अनैसर्गिक संपत्ती ही या ठिकाणी ओढवून आलेली आहे. आपण बघू शकता, खूप मोठ्या प्रमाणात गेल्या 8 ते 10 दिवसापासून पाऊस सुरू आहे. एक साधारण 1 एकरमध्ये कांदे लावले होते, ते आपण काढलेले स्टॉक करायचा होता, परंतु अचानक आलेल्या पावसाने शेतातला कांदा शेतात राहिला, आजूबाजूला सगळं <clears throat> तळ्याचं स्वरूप निर्माण झालेलं आहे. एक 1.25 लाख ते 1.5 लाख रुपयापर्यंत खर्च आला होता. मात्र आज या ठिकाणी बघू शकतो, एकही पिशवी भरणार नाही अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे. मायबाप सरकार नेहमी म्हणत असतं की आम्ही शेतकऱ्याच्या पाठीमागे उभे राहू. शेतकऱ्याचे पंचनामे केले जातात. पंचनामे केल्यानंतर साधारण 1500 ते 1500 रुपये या ठिकाणी फक्त आम्हाला मदत मिळते. आपल्या माध्यमातून आम्हाला सरकारला एकच विनंती करायची आहे, कृपा करून आपण निमित्त असतो की जगाचा पोशिंदा बळीराजा आहे. आता बळीराजाचाच बळी जाण्याची वेळ आली आहे. बळीराजानं बळी देण्याच्या अगोदर आपण मायबाप सरकारने जर आमच्या शेतकऱ्यांकडे पाहिलं तर आपले अनंत उपकार आम्हा शेतकऱ्यांवरती होतील.
शेतकऱ्यांनी उधार उसनवार करून महागाच्या कांद्याचे बियाणे खरेदी केले. नांगरणी, उखरणी, लागवड, निंदणी, खुरपणी, त्याचप्रमाणे महागडे खत, फवारणी असा सुमारे एकरी 70,000 रुपयांवर खर्च केला. त्यांना 3 एकरात जवळपास 2,10,000 रुपये खर्च आला. कांद्याचे उत्पादन जोमात आले. त्यातून बऱ्यापैकी पैसे मिळतील अशी अपेक्षा कांदा उत्पादक शेतकरी निलेश पडवळ यांना होती. निसर्गाच्या अवकृपेने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडताना दिसते.
आता शासकीय पातळीवर नुकसानीचे पंचनामे सुरू झाले आहेत. किती मदत मिळेल याबाबत साशंकता आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पुढच्या काळात उभे करण्यासाठी आता शासनाने भरीव मदत देण्याची गरज निर्माण झाली आहे. त्यामुळे मायबाप सरकार या शेतकऱ्यांना किती मदत करणार याकडेच शेतकऱ्यांचं लक्ष लागले. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.